हो हो वरी वरी बोरगडी येथील रहिवासी माधव बालाजी कायतीवाट सदर मी बोरगडीतील चालू असलेल्या कामावरती केलं आहे हे काम इमारतीमध्ये गोष्टीदार यशस्पर्शीकर हे करत असून त्यांना पाठन करण्यासाठी बालका विभागाचे अधिकारी श्री तुंगोनवार साहेब हे त्यांना वारंवार सपोर्ट करत आहेत आणि निकृष्ट दर्जाचे काम या रस्त्यावरती होत आहे सदरील काम हे बघा बघू शकता तुम्ही की हसानं हे बीएमचं काम चालू असलेलं हे सदरील काम हे हसानं असं अक्षरशः उकरत आहे याच्यामध्ये डांबराचं प्रमाण नाही कुठल्याच याच्यामध्ये क्वालिटी नाही अशा निकृष्ट दर्जाच्या कामाचं मटेरियल टाकून वापरून हे काम आटोपण्याचं आणि बिल उचलण्याचं काम सदरील गुस्गार हा अधिकाऱ्याला धरून करत आहे हे दिसत आहे तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन या कामाला स्थगिती द्यावी आणि चांगल्या पद्धतीचे काम दुसऱ्या ठेकेदारामार्फत करण्यात यावे आणि सदरील ठेकेदारास काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे ही गावकऱ्यातर्फे विनंती